तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी राम कुडमते आणि मी तुमच्यासोबत आज एका इम्पॉर्टंट टॉपिकवरती डिस्कस करणार आहे. ओके, तर मित्रांनो, काल झालेल्या नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन आहे म्हणजे नगरपरिषद आणि नगरपंचायत, तर मित्रांनो याबद्दल आज मी तुमच्यासोबत काही ज्या गोष्टी आहे किंवा काही जे बाबी आहेत किंवा समजून ज्या काही प्रॉब्लेम्स किंवा काही समस्या आहे तर हे सुद्धा मी तुमच्यासोबत आज डिस्कस करू इच्छितो. तर मित्रांनो, मला वाटते की तुम्ही या व्हिडिओला कंटिन्युअस बघा. ओके, तर मित्रांनो, काल जे इलेक्शन झाले नगरपरिषद आणि नगरपंचायतचे, तर यामध्ये असं दिसून आलं की काल इलेक्शन होताच म्हणजे इलेक्शन किंवा जे वोटिंग आहे ते कंटिन्युअस चालू होतं आणि नुकत्याच काही वेळानंतर या नगरपरिषद आणि नगरपंचायतचं जे इलेक्शन आहे आणि याच्याबद्दलचा जो रिझल्टचा जो टायमिंग आहे किंवा रिझल्टची जी डेट आहे ते अचानक जाहीर करण्यात आली आणि त्यामागचा एक उद्देश काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो. ओके, तर मित्रांनो, या तारीखमुळे किंवा या डेटमुळे बहुतांश जे रुलिंग पार्टीवाले जे कॅन्डिडेट आहे किंवा जे अपोजिशन पार्टीवाले जे कॅन्डिडेट आहे किंवा अपक्ष लढणारे जे कॅन्डिडेट आणि किंवा जे वोटर्स आहे या सर्वांच्या मनामध्ये किंवा या सर्वांच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न निर्माण होत आहे की ही जे 18 ते 20 दिवस आहे रिझल्टचे, तर या दिवसामध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स, काहीतरी समस्या निर्माण होऊ शकते आणि यामध्ये काहीतरी घोळ होऊ शकते असं आपल्या बाकी लोकांना वाटते. कारण की मित्रांनो, ही जी तारीख आहे किंवा ही जी डेट आहे तर यामध्ये बहुतांश समस्या निर्माण होऊ शकते किंवा बहुतांश प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकते. ओके, तर चला मी आज याबद्दल तुमच्यासोबत डिस्कस करते. तर यामध्ये काय होणार की जे काही समजून जा इलेक्शन झालं आणि ज्या काही EVM machine आहे त्या सर्व EVM machine strong रूममध्ये स्टोरेज केला जाईल आणि त्या रूमच्या ज्या चाबी आहे किंवा त्या रूमच्या ज्या कीज आहेत तर ह्या कोणाकडे असू शकते याच्याबद्दल काही डिस्कशन झालेलं नाही. तर मित्रांनो, मला वाटते की हा जो निर्णय आहे, हे जे डिसिजन आहे हे चुकीचं असू शकते की बरोबर असू शकते, हे तुम्हीच ठरवू शकता. कारण की मित्रांनो, बहुतांश लोकांचं असं म्हणणं आहे की आता सत्तेमध्ये किंवा जे रुलिंग पार्टी आहे BJP, तर यांच्याकडे सर्व पॉवर आहे, सर्व पैसा आहे आणि जे अपोजिशन लीडर आहे यांचंसुद्धा म्हणणं आहे आमच्याकडे पैसा आहेच नाही तर आम्ही काय करू शकतो. तर याबद्दल बहुतांश लोकांमध्ये प्रश्न आणि प्रॉब्लेम्स निर्माण होत आहे. ओके, आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे नगर परिषदचे इलेक्शन आहे ते सुद्धा पेंडिंग केलेलं आहे, ते आताच कंटिन्युअसमध्ये का बरं घेतलं नाही, तर याबद्दल सुद्धा प्रॉब्लेम्स आहे. कारण की बहुतांश लोकांनी खूप पैसा असा खर्च केलेला आहे. कारण की जे मेन मुद्दा म्हणजे जे अपक्ष कॅन्डिडेट आहे यांनीसुद्धा भरपूर पैसा खर्च केलेला आहे असं मला वाटते आणि यामध्ये काही या खर्च केलेला आहे तर यामुळे बहुतांश लोकांच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. ओके, तर मित्रांनो, दुसरा मुद्दा असा आहे की काही ठिकाणी मी न्यूज चॅनलमध्ये बघितलं आहे की जे बूथ आहे, इलेक्शन बूथ आहे, तर त्या ठिकाणी जे समजून जा काही जे वोटर्स आहे ते चुकीचे वोटर्स होते आणि ते तिथले वोटर न असता ते दुसरीकडले होते आणि काही वोटर असे आलेले होते की ते ज्या वार्डमध्ये नसताना किंवा दुसऱ्या वार्डमध्ये असताना ते सुद्धा इथे वोटिंग करण्यासाठी आलेले होते. आणि काही वोटर्स असे होते की त्यांच्याकडे वोटिंग कार्ड तर होतं, पण त्यांचं नाव जे आहे या वोटिंग लिस्टमध्ये नव्हतं. तर असे काही कॅन्डिडेटसुद्धा त्या बूथवरती वोटिंग करण्यासाठी आलेले होते. आणि काही ठिकाणी असं सुद्धा झालं की बहुतांश लोकांनी प्रत्येकांच्या जे वोटर्स आहे त्यांच्या घरी जाऊ जाऊ पैशांचे जे बंडल आहे ते वाटले किंवा प्रत्येक कॅन्डिडेटला त्यांनी पैसे दिले असं सुद्धा दिसून आलं. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की जर समजून जा हा जे 18 ते 20 दिवसांचा कालावधी आहे आणि या 18 ते 20 दिवसांच्या कालावधीमध्ये काहीतरी घोळ होऊ शकतो आणि जो न येणारा कॅन्डिडेटसुद्धा या ठिकाणी निवडून येऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी पण होऊ शकते की जेवढे पण BJPचे कॅन्डिडेट आहेत ते सर्वचे सर्व या ठिकाणी निवडून येऊ शकते, कारण की या ठिकाणी पैशांचा घोळ होऊ शकतो असं लोकांचं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की मित्रांनो, आमच्या या सर्कलमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे सुद्धा इलेक्शन होणार होते आणि त्यांची डेटसुद्धा डिक्लेअर होणार होती, पण त्या इलेक्शनची सुद्धा डेट डिक्लेअर झाली नाही. आणि मला वाटते की मित्रांनो, हे जे इलेक्शन आहे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे या 18 ते 20 दिवसाच्या अंडरमध्ये सुद्धा डिक्लेअर होऊ शकते, कारण की आचारसंहिता ऑलरेडी लागलेली आहे आणि त्या आचारसंहितेमध्ये सुद्धा हे जे इलेक्शन आहे कंडक्ट करू शकते. अन्यथा हे जे इलेक्शन मला वाटते की जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा जाऊ शकते. ओके, तर अशाच प्रकारची जी काही माहिती आहे हे सुद्धा मी येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहोत. आणि जे नगरपरिषदचं जे काही इलेक्शन आहे काही जिल्ह्यामध्ये हे का बरं थांबलेलं आहे, हे का बरं समोर घेतलेलं आहे आणि याची तारीख का बरं वाढलेली आहे आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याची तारीख कधी डिक्लेअर होणार किंवा हे इलेक्शन कधी कधी होणार, कारण की येणाऱ्या काही महिन्या नंतर ग्रामपंचायतचं सुद्धा इलेक्शन होणार आहे. तर याबद्दल सुद्धा मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहोत. तर यासाठी तुम्ही माझ्या या व्हिडिओमध्ये कंटिन्युअस बना आणि येणार जो नेक्स्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुमच्यासोबत डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन शेअर करणार आहे. ओके, तर चला मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.